नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपल्या केळीचं घड आहे मित्रांनो. हे आता इथून केळं लागणार ते मित्रांनो, हे काही केळं झालेले असं गळून चालते मित्रांनो. आपण हे काढून घेतलं ह्याचं. हे बघू शकता, हे खांडी आहेत मित्रांनो. ह्या खांडीला तयार व्हायचं मित्रांनो, झालं नाही तयार, त्याच्यामुळे आपण हे घड कापून टाकलं मित्रांनो. कंबळ म्हणतो आपण ह्याला, तुम्ही काय म्हणते ह्याला. बघायला गेलं तर घड भरपूर आहेत मित्रांनो, क्वालिटी बी निघते. जास्त असलं तर मग जास्त हे होत नाही. तर बी मित्रांनो ह्याला दहा डझन केळं आहेत. केळं बी ह्याला चांगले निघालेत मित्रांनो ह्या घडाला आपल्या. आणि ह्याला कोणचंच खत नाही मित्रांनो. दहा डझन तर आरामशीर सापडतात मित्रांनो ह्याला केळं. आपल्याकडं उष्णतेचं प्रमाण जास्त राहते मित्रांनो, टेम्परेचर वाढत चालले, त्याच्यामुळे उन्हाळ्याचं हे होत आहे, केळीला शॉक बसलेला आहे निब्बर उष्णतेचा.
चला मित्रांनो, हे झालं आपलं घड. त्याला साफसूफ केलं मित्रांनो.